शहरासाठी अभिमानास्पद क्षण ठरलेला एक विशेष कार्यक्रम नुकताच पार पडला, ज्यामध्ये माजी नगराध्यक्ष आणि शिवसेना शिंदे गट नेते नानकराम नेभनाणी यांना भारत भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि एक हजार आठ श्री पीठाधीश्वर शक्ती महाराज तसेच विदर्भ उद्योग रत्न पुरस्कार प्राप्त मनोज बख्तार, संचालक, गुरुकृपा डेव्हलपर्स अँड ग्रुप यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा रामदास आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, दिल्ली आणि प्रतापराव जाधव, केंद्रीय आयुष मंत्री यांच्या हस्ते पार पडला. या पुरस्कारामुळे अमरावती व मूर्तिजापूर शहराचा लौकिक संपूर्ण महाराष्ट्रात उंचावला आहे. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद रामदास दुबे यांच्या पुढाकाराने भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. मान्यवरांचे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना दुबे यांनी सांगितले की नेभनाणी साहेबांचे सामाजिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक योगदान अमूल्य आहे. त्यांच्या कार्यामुळे आज मूर्तिजापूरचा झेंडा राज्यातच नव्हे तर देशपातळीवरही फडकत आहे. कार्यक्रमात नेभनाणी यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार आणि मूर्तिजापूर व अमरावतीमधील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना द्वारकाप्रसाद दुबे यांनी नानकरामजीचा राज्य सिंधी साहित्य अकादमीमधील सदस्यत्वापासून शिंदे सेनेतील नेतृत्वापर योगदानाचे विशेष उल्लेख करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा सोहळा केवळ सत्कार न राहता एक प्रेरणादायी आणि सन्मानप्रद क्षण ठरला, जो अनेकांना सामाजिक कार्यात योगदान देण्यास प्रवृत्त करणारा ठरला.